नमस्कार मंडळी, तर आज बाप्पाचा पहिला दिवस. तर बाप्पाच्या प्रसादात पहिला मान कशाचा असतो? मोदकाचा. हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जितके बाप्पाला मोदक खूप प्रिय असतात. तर आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मोदक करत असतो. तर आज पहिला दिवस आहे बाप्पाचा, तर उकडीचे मोदक केले. तर दोन नारळ फोडून घेतले होते सुरुवातीला. दोन नारळांचं खोबरं आहे, त्यातनं अर्धी वाटी खोबरं काढून ठेवलेलं होतं आणि दीड वाटी खोबरं इतकं खिसून घेतलं. जे जाड जाड तुकडे उरले ते पण मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेणार. आणि एक सात ते आठ काजू आणि सात ते आठ बदाम इतकं घेतलं, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. तर कोणी तुकडे पण करतं, जाडसर पण वाटून घेतं, पण आपण बारीक वाटून घेतलेले हे का की मिळून येईल. तर हे बारीक करून घेतलं आणि आता गूळ घेतला. तर गूळ असा जाडसर जाडसर चाकूनी चिरून घेते आणि एकदम बारीक पण करत नाही, का की गूळ वितळणार आहे कढईमध्ये खोबऱ्यामध्ये. तर असं जाडसर बी तुकडे करून घेतला तरी पण चालतो. आणि पावशेर इतका गूळ घेतला मी. तर छोटे दोन चमचे खसखस घेतली. तर खसखस आधी कढईमध्ये आंबळ वंबळ भाजून घेतली. खसखस मिक्सरमधून काढून घेते जाडसर आणि एक दोन तीन चमचे इतकं अंदाजाने तूप टाकलं. असं तूप गरम केलं आणि त्याच्यात खोबऱ्याचा खीस टाकला. तर दीड नारळा इतकं खोबऱ्याचा खीस आहे तो. ओल्या खोबऱ्याचे मोदक करतोय आपण. तर मंद आचेवरती एक तीन चार मिनटं इतका भाजून घेतला. जास्त भाजायची पण गरज नाही, फक्त थोडंसं कसं खालीवर परतून घ्यायचं आपल्याला आणि थोडं गुळात परतल्या जाईल. तर हा पावशेर इतका गूळ अंदाजानेच घेतला मी आणि तो गूळ टाकून देऊ सगळा खोबऱ्याच्या खीसमध्ये आणि थोडंसं त्याला परत मंद आचेवर खालीवर खालीवर करू. तर गूळ टाकल्याबरोबर वितळण्याला सुरुवात होती. तर पटकन असं खोबरं थोडं आपलं गरम असतंच अगोदरचं, तर पटकन असा गूळ पण वितळल्या जातो. आणि ओलं खोबरं असतं ना, तर जास्त गुळाला पाणी सुटत नाही, कारण ते ओलं खोबरं पूर्ण शोषून घेतं गुळाचं पाणी. जर सुक्कं खोबऱ्याचा खीस असला तर त्या पाकासारखं पाणी सुटतं. आणि हे जे काजू बदाम आपण बारीक करून घेतले होते ते पण टाकू आणि गॅस बंद करून टाकते. आणि जी खसखस होती त्याच्यात एक तीन चार विलायची टाकून बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये आणि गॅस बंद करून काजू बदामचं पावडर टाकलं आणि खिसमिसचं वाटण टाकलं आपण आणि कढई खाली उतरून परतून घेऊ, का की खोबरं गूळ गरम असतो ना. खसखस तर अगोदर भाजूनच घेतली, पण काजू बदाम आहेत ना ते गरम खोबऱ्यामध्ये परतल्या जाईल छान असे. तर हे तांदळाचं पीठ आहे ना, मी आयतंच आणलेलं आहे पाकीट, घरी बनवलेलं नाही आहे. आणि तीन साडेतीन कप इतकं मी पीठ घेतलं, का की दीड नारळाचं खोबरं आहे आपलं.
तर साडेतीन कप घेतलं. जसं आपण तांदळाचे पापड बनवायला घेतो ना माप पिठाचं पाण्याचं, तर मी अर्धा कपच दूध घेतलेलं आहे आणि तीन कप मी पाणी टाकलं इथं. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी ते दाखवलं नाही. तीन कप पाणी आणि अर्धा कप दूध असं उकळायला ठेवलं आहे गॅसवरती आणि एक छोटा चमचा पिठी साखर टाकली आणि एक दोन तीन चमचे तूप टाकलं जसं मोहन. आणि गरम गरम उकळतं दूध आणि पाणी जे होतं आपण मिक्स केलेलं तर ते असं गरम गरम टाकलं पिठात. तर बरोबर मापोमाप घेतलं, पण एकदम का नाही टाकलं की ते भांडं थोडं छोटं आहे माझं आणि सगळंच पाणी टाकल्यावरती खाली जाईल म्हणून मी थोडंसं अर्धं टाकून घेतलं. त्याला चमच्यानी थोडं खालीवर करून घेतलं आणि बाकीचं सगळं पाणी त्यात ओतून दिलं आणि मग खालीवर करून त्याला एक दहा मिनटं झाकून ठेवते. तर गरम गरम असतानाच असं पीठ आणि पाणी मिक्स व्हायला पाहिजे. फक्त पाणी जरी टाकलं, दूध पण नाही टाकलं तरी चालतं, पण मी अर्धा कप दूध घेतलं आणि दहा मिनटं त्याला झाकण लावून ठेवलं. तरी पण दहा मिनटात इतकं गार होत नाही, गरमच आहे ते. तर सगळं पीठ असं दहा मिनटानंतर मी परातीमध्ये ओतून घेतलं आणि थोडंसं त्याला हाताने खालीवर करते, कारण खूप गरम आहे अजून पण. आणि हे जे घेतलं ह्याच्याने थोडं पिठाला दाबून घेते, कारण की गाठ्या गिठोळ्या जे काही आहे तर ते त्याच्याने निघून जातील. इतक्या काही गाठ्या बनत नाही, एकदम चिकनं लोण्यासारखं पीठ आपलं तयार होतं. थोडंसं कस त्याला फक्त फिरवलं मी आणि काढून घेतलं. तर आता थोडं हात जाई इतकं आपलं पीठ थंड झालेलं आहे. त्याचा एक जीव करून गोळा बनवून घेतला. खाली जे पीठ चिटकलेलं आहे त्याला थोडंसं तेल टाकून आपण मळून घेऊ. पूर्ण परातीचं पीठ निघून जातं. पीठ मळून घेतल्यावरती एकदम चिकना असा लोण्यासारखा पिठाचा उंडा आपला तयार झाला आहे. असा छान आपला उंडा तयार झाला. खरंच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर हा आहे ना साचा मी नवीनच आणला, कारण एवढ्या दिवस तर हातानेच मोदक बनवत होते, पण मी पहिल्यांदाच हा साचा वापरते मोदकाचा. तर त्यासाठी त्याला काडी एक लाल लाल कलरची, तर ती लॉक करून घ्यायची, का की आपल्या हाताने साचा सुटायची भीती असती ना, म्हणजे ते झाकण उघडण्याची, तर त्याला लॉक करण्यासाठी पण आहे ती काडी लाल कलरची. तर लॉक करून घेतलं, थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडासा उंडा टाकून चारी बाजूनी असं बोटाने दाबून घेतलं आणि चांगला असं मध्ये खड्डा पडतो आपल्याला खोबऱ्याचं बाखूर बनण्या भरण्यासाठी त्याच्यामध्ये. तर आता चारी बाजूनी पीठ असं दाबून घेतलं आणि मध्ये जागा सुटलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा खीस जो तयार केलेला होता तो टाकू. आणि एकदम गच्च भरायचं नाही, थोडीशी जागा त्याला ठेवायची का की वरनं त्याला पीठ लावायला पॅक करण्यासाठी. तर खूपच छान इतका मोदक तयार झाला. पहिल्यांदा केला, थोडा अवघड वाटला मला पहिला आणि दुसरा, पण नंतरचे मोदक खूप सोपे गेले. आणि मोदक तर जास्तच लागतात ना घरामध्ये. तर मोदक ना इतका छान तयार झाला. मी ते लॉक करून मोदक तयार केला. फक्त पहिला आणि दुसरा मोदक मला थोडा अवघड गेला, पण तिसरा मोदक तर खूपच छान आला आणि खूप छान मस्त मोदक आला आहे साच्यानी. जे आपण हाताने कळ्या पाडतो ते कळ्या पाडूनसुद्धा इतका सुरेख येणार नाही, तितका सुरेख मोदक आला आहे आपला. आणि नंतरचे मोदक तर खूपच सोपे गेले, एकदम खूप लगे असं एका मिनटाच्या आतमध्ये तीस चाळीस सेकंदामध्येच आपला मोदक तयार झाला. तर पहिला मोदक करायला मला जवळजवळ एक ते दीड मिनटं बरोबर लागला आहे, पण मी थोडं कट करून कट करून अशी व्हिडिओ बनवली, त्याच्यामुळं दुसऱ्या मोदकला तर अजिबातच वेळ नाही लागला. तर असले आमच्या इथं जे आजूबाजूला झाडं आहेत ना, त्या झाडाचेच मी पानं तोडून आणले, चाळणीत ठेवले आणि थोडंसं तूप वितळून घेतलं होतं ताटलीमध्ये. तर ते तुपाचा थोडासा शिपका दिला, चिटकू नये पानाला म्हणून मोदक. तर चला आपले खूप सारे मोदक आता तयार झाले आणि उकडायला पण ठेवू. तर पाणी मी अगोदरच ठेवलेलं होतं गरम करायला, तर पाणी पण गरम झालं छान असं. आणि मोदकाची चाळण बी ठेवली आणि एक मोठी परात पण ठेवली. तर मोदक उकडेपर्यंत बघून येते मुलांनी काय तयारी केली. तर मुलांनी भरपूर तयारी केली, म्हणजे होतच आली होती त्याची तयारी, संपतच आली होती. तर तोपर्यंत मोदक पण उघड उकडले आणि ताटात पण भरून घेतले. तर मोदक इतके गरम आहे ना, ते तूप पण वितळायला लागलं गरम मोदकाने. असे गरम गरम वाफ निघताना बाप्पा पुढं आणून ठेवले ना, तर खरंच मला खूप छान वाटतं ना वाफा निघत असलेले मोदक असे बाप्पासमोर ठेवायला. तर तूपसुद्धा त्या गरम तुपानी वितळून गेले. तर नैवेद्य पण दाखवून झाला बाप्पाला, आरती पण झाली, सगळ्यांना प्रसाद वाटून पण झाला आणि हे इतके मोदक उरले. तर तूप टाकून या मोदकामध्ये खायचं आणि किती खुसखुशीत झाले. जे आपण एक चमचा पिठी साखर टाकली ना, त्याच्याने खुसखुशीत आणि खूप छान मोदक होतात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.